पुण्याहून आलो आहे. मी स्वतः डायबिटिक पेशंट होतो. 2018 साली मला शुगर डिटेक्ट झाली. 200च्या वरती होती, म्हणजे 300च्या आसपास होती. माझ्या बरोबर काम करणारे मुलानी सर, बरोबर म्हणजे आमच्या एकाच कॉलेजमध्ये काम करणारे मुलानी सर मला भेटले. त्यांनी सांगितलं, तुम्ही हे माझ्याकडनं औषध घ्या. मी म्हटलं, नको सर, खूप महाग आहे, मला परवडणार नाही, मी आता काही घेत नाही ते. आणि असे 3 महिने घालवले. त्याच्यानंतर 3-4 वेळा मुलानी सरांचा मला फोन आला आणि मग ते मी एकदा त्यांच्याकडनं औषधं घेतली आणि 18 जून 2023पासून मी औषध घ्यायला सुरुवात केली. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, डिसेंबर 18ला माझा रिझल्ट म्हणजे माझी शुगर एकदम नॉर्मल झालेली होती आणि मला 7 गोळ्या होत्या, सगळ्या सगळ्या बंद झाल्या. 7 गोळ्या खात होतो मी. डॉक्टरांनी स्वतः बंद केलं.
हा मुद्दा टाळ्या वाजवण्यासारखा होता.
डॉक्टरांनी स्वतः बंद केलं. एक एक करून बंद केलं. एकदम नाही, एक एक करून बंद केल्या त्या. तर मला खूप खूप धन्यवाद समर्थ सोशल फाउंडेशनचं, मुलानी सरांचं, सय्यद सर म्हणजे खालूंचं आणि बाकी सगळ्या टीमचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे.